पूर्ण फाड. हम्म. हे नाही काढायचं, असंच ठेवायचं फक्त. ते काढ. मैत्रिणींनो, आपल्याकडे एक साउथ इंडियन नेकलेस आलेला आहे. मी तुम्हाला दाखवते. याची क्वालिटी खूप सुंदर आहे. हे बघा, पूर्ण डायमंड जे आहेत ना आत मडवलेले आहेत आणि ही लक्ष्मीची मूर्ती आहे मध्ये आणि ह्याला अशी चैन दिलेली आहे आणि अगदी रिझनेबल रेटमध्ये हा पीस अवेलेबल आहे. तुम्ही बघू शकता. ह्याच्या कानातल्याला पण इतकी छान आहे. जसं पेंडंट आहे ना, हे बघा, तसंच त्यांनी लक्ष्मीचं हे दिलेलं आहे. आणि ह्या बांगड्यांची तर खूप ऑर्डर येते मला. ह्या पण ह्यांचे डायमंड आहे. आता मला हे कस्टमरला हँड ओव्हर करायचे, त्यामुळे मी हे काढणार नाही. ओके.